shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यावर्षी आषाढ अमावस्या चोवीस जुलै म्हणजेच गुरुवारी साजरी केली जाणार आहे. यालाच आपण दीप अमावस्या किंवा दिव्यांची पहाट असे म्हणतात. या दिवशी घरात दिवे लावले जातात आणि रांगोळी काढून पूजा केली जाते. धार्मिक मान्यतानुसार पूर्वज अमावास्येच्या दिवशी पृथ्वीवर येतात, जेणेकरून त्यांच्या वंशजांना समाधान मिळावे. अशा परिस्थितीत जेव्हा ते परततात तेव्हा त्यांच्या मार्गावर अंधार होऊ नये म्हणून दिवे लावले जातात, जेणेकरून परतताना त्यांचा मार्ग दिव्यांच्या प्रकाशाने उजळून निघावा. यामुळे अमावास्येच्या दिवशी पितरांसाठी दिवे दान केल्याने ते प्रसन्न होतात. गरुड पुराणानुसार जो व्यक्ती आषाढ अमावास्येचे व्रत करतो तसेच पूजाविधी दान करतात त्यांना सर्व प्रकारच्या दोषापासून तसेच पापापासून मुक्ती मिळते. या दिवशी पितृतर्पण, श्राद्ध कर्म आणि शिवपूजेचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान शिवाची पूजा केल्याने मोक्ष आणि इच्छासिद्धी देखील प्राप्त होते. यावर्षी आषाढ अमावास्येला अनेक शुभ आणि सिद्ध देणारे योग तयार होत आहे. gurupushyamrutyog चोवीस जुलैला दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून सुरू होईल, तर तो पंचवीस जुलैला सकाळी पाच वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत असणार आहे. त्याचबरोबर हर्षण योग तेवीस जुलैला दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होईल, तर चोवीस जुलैला सकाळी नऊ वाजून एकावन्न मिनिटांनी समाप्त होईल. सर्वार्थ सिद्ध योग संपूर्ण दिवसभर असणार आहे. तसेच अमृत सिद्ध योग चोवीस जुलैला दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून ते पंचवीस जुलैला सकाळी पाच वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत असणार आहे. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा मानला जातो. गुरुपुष्यामृत योगात केलेले कोणतेही कार्य अत्यंत शुभ, फलदायी आणि यशस्वी होते अशी धार्मिक श्रद्धा आहे. गुरुपुष्यामृत योगात कोणतीही नवीन कार्याची सुरुवात करण्यासाठी, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी, नवीन घर खरेदी करण्यासाठी, मालमत्ता किंवा वाहनाची खरेदी करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी सोने, चांदी खरेदी किंवा इतर मौल्यवान वस्तू खरेदी करण्याला विशेष लाभदायक मानले जाते. असे म्हणतात की या दिवशी खरेदी केलेल्या वस्तूंमध्ये वृद्धी होते, त्या गोष्टी शाश्वतपणे आपल्यासोबत राहतात. तसेच हा योग मंत्रसिद्धी, साधना, धार्मिक विधी, पूजा आणि जप करण्यासाठी सर्वोत्तम आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने धन आणि समृद्धी प्राप्त होते. या दिवशी माशांना पिठाचे गोळे करून खायला दिले जातात. तसेच या दिवशी तुळशी आणि पिंपळाच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा घातल्या जातात. प्रदक्षिणा घालताना निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा केला जातो. या पवित्र दिवशी पितरांना तर्पण देत पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो. असं केल्याने पितृ प्रसन्न होतात. तसेच या दिवशी एखादं नवीन झाड लावण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. हे झाड लावल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तता मिळते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. पण दीप अमावस्या दिवशी घरात अजिबात खाऊ नका या तीन भाज्या. या तीन भाज्या जर आपल्या घरामध्ये कळत नकळत खाल्ल्या गेल्या तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर रुष्ट होईल आणि आपल्या जीवनामध्ये गरिबीही येऊ शकते. नव्याण्णव टक्के लोक करतात ही एक चूक, तर ती कोणती चूक आहे, त्याचबरोबर कोणत्या तीन भाज्या ज्या आपल्याला अजिबात दीप अमावास्येच्या दिवशी खायच्या नाही आहेत त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये ओम पितृदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. महिलांनी या दिवशी सकाळीच घरातील दिवे, निरांजन, समई, लामण स्वच्छ करून ठेवावे. तसेच पाटावर मांडून त्याची पूजा करावी. नेहमीप्रमाणे पाटाभोवती रांगोळी काढून सुवासिक फुलांनी त्याची सजावट करावी. सर्व दिव्यांमध्ये तेल वात लावून दीप प्रज्वलित करावे. अशा प्रकारे आषाढी दीप अमावास्या साजरी करण्यात येते. तसेच काही ठिकाणी ओल्या मातीच्या दिव्यांची पूजा करण्यात येते. हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून दिव्यांची पूजा केली जाते. अनेक जण कणकेचे उकडलेले गोड दिवे तयार करून नैवेद्य दाखवतात व सायंकाळी सर्व दिव्यांची आरती करण्यात येते. शुभम करोती ही प्रार्थना करून लहान मुलांना सायंकाळी ओवाळलं जातं. लहान मुलं ही घरातील वंशाचा दिवा आहे असे मानले जाते, म्हणून या दिवशी त्यांना ओवाळण्यात येते. तसेच अमावास्येच्या रात्री घराच्या दक्षिण दिशेला काळे तीळ ठेवावे आणि मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. असं केल्याने आपले पित्र प्रसन्न होतात. त्याचबरोबर रात्री पिंपळाच्या झाडाखाली देखील आपल्याला दिवा लावायचा आहे. असं केल्यामुळे आपल्या पितरांना शांती मिळते. पितरांची पूजा करण्याकरता आपल्याला कणकेचा किंवा ज्वारीचा दिवा हा तयार करायचा आहे आणि हा दिवा जो आहे तो आपल्याला तयार करायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वात टाकायची, तसेच मोहरीचं किंवा तिळाचं तेल टाकायचं आणि असा हा दिवा जो आहे तो आपल्याला दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. असा हा दिवा दक्षिण दिशेला लावल्यामुळे आपल्या पितरांना यमसदनी जाताना प्रकाशाची वाट मिळते. तसेच या दिव्याखाली जमा असणारे कीटक, किडे, मुंग्या हे दिवे खातात आणि ते तृप्त होतात आणि हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं. हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. पितृदोष दूर करण्याकरता या सर्व सेवा आणि उपाय जे आहेत ते खूपच कारगर ठरतात. पण त्या पण अमावास्येच्या दिवशी आपल्याला काही चुका आहेत त्या आवर्जून टाळायच्या. त्याचबरोबर काही भाज्या आहेत त्यांचं सेवन आपल्याला चुकूनही करायचं नाही. जर कळत नकळत आपल्याकडनं या भाज्यांचं सेवन केलं गेलं तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर रुष्ट होते आणि आपल्या जीवनामध्ये गरिबी आणि दारिद्र्य हे येऊ शकतं. चतुर्थी, पौर्णिमा, अमावास्या, संक्रांती, अष्टमी, एकादशी, श्राद्ध व उपवासाच्या दिवशी तिळाचे तेल, लाल रंगाच्या भाज्या व तांब्याच्या पात्रात सेवन करणं वर्ज्य आहे. आता लाल भाज्या म्हणजे गाजर आहे, टोमॅटो आहे, कांदा आहे, बीट आहे, या भाज्यांचं सेवन चुकूनही आपल्याला अमावास्येच्या दिवशी करायचं नाही आहे. दीप अमावास्येच्या दिवशी आवर्जून आपल्याला व्रत हे करायचं आहे. जर तुम्ही व्रत करत असाल किंवा नाही करत असाल तरीसुद्धा तुम्हाला चुकूनही कांदा आणि लसूणचं सेवन हे करायचं नाही, कारण कांदा आणि लसूण हे तामसी पदार्थामध्ये येतं. सध्या चातुर्मास चालू आहे आणि चातुर्मासामध्ये येणारी ही दीप अमावस्या विशेष आहे, म्हणून या दिवशी चुकूनही आपल्याला वांग्याचं सेवन हे करायचं नाही, कारण वांग हे सुद्धा तामसी पदार्थामध्ये येतं. तसेच अमावास्येच्या दिवशी आपल्याला चुकूनही घरामध्ये कोबीची भाजी घेऊन पण यायची नाहीये किंवा तिचं सेवनसुद्धा करायचं नाही आहे. तसेच अमावास्येच्या दिवशी आपल्याला भोपळ्याचं सेवन अजिबात करायचं नाही, म्हणजे लाल भोपळा असू दे किंवा दुधी भोपळा असू दे, तो आपल्या घरी घेऊन सुद्धा यायचा नाहीये किंवा त्याला आपल्याला कापायचं सुद्धा नाहीये किंवा त्याचं सेवन सुद्धा करायचं नाही आहे. तसेच अमावास्येच्या दिवशी चुकूनही आपल्याला पांढऱ्या वस्तूंचं सेवन हे करायचं नाहीये. दूध, दही, ताक या वस्तूंचं आपल्याला सेवन करायचं नाही. त्याचबरोबर पांढऱ्या वस्तू कोणाकडनंही आपल्याला घ्यायचं नाहीये. बऱ्याचदा जे आपले ज्ञात अज्ञात शत्रू असतात, जी लोक आपल्या तोंडावर चांगलं बोलतात पण तीच लोकं आपल्या पाठीमागे आपलं अहित चिंततात, अशी लोकं अमावास्येच्या दिवशी पांढऱ्या वस्तूंमध्ये काही वस्तू आपल्याला टाकून देतात आणि त्यामुळे आपलं अहित हे होऊ शकतं. कारण पांढऱ्या वस्तूंमध्ये फारच लवकर तंत्रमंत्र क्रिया ह्या केल्या जाऊ शकतात. जसं की एखाद्याने तुम्हाला पेढा दिला, मिठाई दिली, बर्फी दिली किंवा अगदी खीर दिली तर तुम्हाला ती अजिबात घ्यायची नाही आहे किंवा ती खायची सुद्धा नाही आहे. त्याचबरोबर जर अमावास्येच्या दिवशी तुम्हाला कोणी विड्याचं पान, लवंग, सुपारी किंवा हिरवी वेलची दिली तर ती सुद्धा तुम्हाला अजिबात घ्यायची नाही, कारण या वस्तूंमध्ये सुद्धा फारच लवकर तंत्रमंत्र क्रिया ह्या केल्या जाऊ शकतात. त्याचबरोबर आपल्याला अमावास्येच्या दिवशी चुकूनही दह्याचं सेवन करायचं नाही किंवा आपल्या घरचं दहीसुद्धा कोणालाही द्यायचं नाही. जर कळत नकळत आपल्याकडनं दह्याचं सेवन गेलं केलं गेलं तर त्यामुळे आपल्याला धनाची हानीही होऊ शकते. हिंदू धर्मात दीप अमावास्येला विशेष महत्त्व आहे. या दिवशी आपण आपल्या पितरांकरता विशेष पूजा, सेवा आणि दानधर्म हे करत असतो. जर शक्य असेल तर आवर्जून या दिवशी तुम्हाला व्रत हे करायचं आहे. पण तुम्ही व्रत नाही करू शकले तरीसुद्धा तुम्हाला चुकूनही या दिवशी मांसाहार हा करायचा नाही आहे. कोणत्याही प्रकारचं मांस, मच्छी, मटण, मदिराचं सेवन हे करायचं नाही आहे. जर कळत नकळत या दिवशी आपल्याकडनं मांसाहार किंवा तामसी पदार्थांचं सेवन केलं गेलं तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये पितृदोष निर्माण होण्याची शक्यताही होत असते. तसेच अमावास्येच्या दिवशी चुकूनही आपल्याला केस कापायचे नाहीत किंवा नखं कापायची नाहीत. जर कळत नकळत आपल्याकडनं ही चूक झाली तर त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये पितृदोष निर्माण होण्याची शक्यता असते.
तसेच दीप अमावास्येच्या दिवशी आपल्यालाही कोणाचंही मन दुखवायचं नाही, कोणाला अपशब्द बोलायची नाहीत किंवा आपल्या कुटुंबामध्ये वाद होणार नाही, भांडणं होणार नाही याची आपल्याला आवर्जून काळजीही घ्यायची. जर कळत नकळत आपल्या कुटुंबामध्ये भांडणं, कलह झाले तर त्यामुळे आपले पूर्वज आपल्यावर रुष्ट होतात आणि त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये पितृदोष हा निर्माण होऊ शकतो. तर या काही चुका आहेत, त्याचबरोबर या काही भाज्या ज्या चुकूनही आपल्याला दीप अमावास्येच्या दिवशी खायच्या नाही आहेत किंवा करायच्या नाहीत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.